उद्या आमच्या इथे दुर्गा दौड येणार आहे, त्यासाठी आम्ही तयारी करतोय. ही रांगोळी काढली सोनाली दिदीनी. हे पहा, आमची इथं चौक आहे ना, त्या चौकात देवी बसलेली आहे, तिथं आरती असते सकाळी. आणि हे असं डेकोरेशन केलंय सगळं रांगोळ्यांचं. तर सकाळी बघा तुम्ही दुर्गा दौड कशी असते आमच्या भागात.
आज आहे दुर्गा दौडचा अकरावा दिवस. दसऱ्याच्या दिवशी आमच्या इथे दुर्गा दौड असते. आम्ही असं डेकोरेशन केलेलं आहे आणि आमच्या मुलांनी असे कुर्ते घातलेले आहेत. हे पहा कसा झेंडा घेऊन थांबलाय. आणि अजून डेकोरेशनची तयारी चालली आहे. ही सगळी रांगोळी मी काढलेली आहे. हे पहा कसे कुर्ते घालून सगळी आमची मुलं थांबलेली आहेत, रेडी आहेत दुर्गा दौडसाठी. हो ना? अरे वा वा वा. वेदचं आहे ना पहिलेच दुर्गा दौड आहे आणि पहिला दसरा आहे, त्याच्यामुळे त्याला डेकोरेशन केलेलं आहे
ते डेकोरेशन चालू आहे.
रेडी झालाय तो, तो पण येतो बाहेर.
आणि मुलं पण रेडी झालेत.
आता ही तयारी आम्ही कशासाठी केली आहे तुम्हाला लवकरच कळेल. दुर्गा दौड.
हे बघा अद्वैत आलाय रेडी होऊन. हॅपी दसरा अद्वैत. अ ढमिया. हो, आर्विकचा दुसरा आहे, आर्विकचा दुसरा दसरा दुसरा. हा, आर्विकचा मागच्या वेळेस केला होता, दुसरा आहे.
मी म्हणलं तू बाळाला बरं ठेवणार असेल.
जागो जागो रे जब उठी जब प्रताप राणा, जागे ते जब प्रताप राणा, दिखा दिया रजपूत है काशी मथुरा, पुकारती है काशी मथुरा, मिटा को महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. रक्षणासाठी जिजाबाईंच्या पोटी धर्म रक्षणासाठी, जिजाबाईंच्या पोटी धर्म रक्षणासाठी.
ये इकडं.
अगं इकडून घेते ती ब्लॉग.
दमना.
त्याच्यातच आहे ना. अगं त्याच्यातच होती ना.
बोलव ना तिला, बोल.
औषण औषण
सगळ्यांनी हात लावू आता एकदा.
थांबा थांबा. हा, केलंय केलंय.
जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
महादेव.
मर्द आम्ही हिंदू खरे, दुश्मनांना भरे कापरे, देश रक्षावया धर्म तारावया, कोण तुंगात मागे उरे, भारता आम्ही तुलाच देव मानतो,
छान.
तूच धर्म तूच मोक्ष एक जाणतो, राखतो महान आमुची परंपरा,
राखतो महान आमुची परंपरा,
रक्त शिंपुनी पवित्र ठेवितो धरा,
रक्त शिंपुनी पवित्र ठेवितो धरा,
याच भूमीवरी
याच भूमीवरी
प्राण गेला तरी
प्राण गेला तरी
आमुची वीर गाथा उरे,
आमुची वीर गाथा उरे.
सुस्वागतम. चला
आणि त्यांची मम्मी मी बघितली होती. तुमची मम्मी तिकडून नाही, इकडून पाठीमागून तिकडे गेली.
चला चला चला.
राजपूतना कधी संगरी हटे, मारुनी दहास एक मरहट्याचे दुश्मनांना भरे कापरे देश रक्षावया धर्मतारावया कोण झुंजात मागे उरे. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
चारित्र्यमध्ये परंतु न बोलवे काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावसी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भारत की.
आम्ही
कृपया माईक कुठे असेल त्यांना.
अरे इकडे ना, इकडे बघ. आता आम्ही सगळे दुर्गा दौडला गेलो होतो आणि आता संपली सगळं आणि आता आम्ही घरी निघालोय. चला लवकर स्वयंपाक करायचंय. चला चला लवकर चला. आमच्या पोरी पण सकाळी लवकर आवरून दुर्गा दौडला आल्या होत्या. शीतलताई इकडे बघा. हाय.
हे आहेत भरपूर सारे नैवेद्य. आज गावातल्या सगळ्या मंदिरात नैवेद्य दाखवतो आम्ही, त्यामुळे आम्ही एवढे नैवेद्य केलेले आहेत.
आता बनी आणि मी चाललोय आमच्या गावातल्या देवांना नैवेद्य दाखवायला. हो ना बनी?
पाणी पण घेतले, दोन नारळ,
नारळ पण घेतले, पाणी पण घेतले. चला मग आमच्या गावातले मंदिर दाखवतो. आम्ही गावातले दाखवणार आहेत आणि आमचे तात्या गेले ते बाहेरचे नैवेद्य दाखवायला.
पण इथलं आणि
मी चाललो होतो नैवेद्य दाखवायला आणि शुभांगी ताई करत होत्या गाडीची पूजा. हॅपी दसरा भाऊजी, तुम्हाला पण हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
श्लोक तुला पण, समू तुला पण हॅपी हॅपी दसरा. हे आहे आमच्या गावातील काळूबाई मंदिर. आज सगळ्यांनीच निवद केलेत. वाघोलीतले सगळे दसऱ्याला सगळ्या देवांना नैवेद्य दाखवतात. इथे पण नैवेद्य दाखवला मांगीर बुवाला. हे आहे गणपती मंदिर, इथे सुद्धा नैवेद्य दाखवला. मंदिरं सगळी बंद आहेत.
हे आहे आमच्या गावातलं दुर्गा माता मंदिर. आता इथं नैवेद्य दाखवायला आलो आम्ही. हम्म, बंद कर.
आता उतरा.
आता आम्ही चाललोय सिद्धी दिदी आणि मी रानातल्या आमच्या कुलदेवीला नैवेद्य दाखवण्यासाठी. आम्ही आलोय आता रानातल्या देवीला, जी की आमची कुलदेवी आहे.
जेव्हा आपण पाय पडून ये.
ओम साईराम.
दसऱ्यामुळं आज खूप चांगली पूजा केली आहे, तिथं पण केली आहे आणि इथं पण. आणि आज पुरणपोळी केलती.
नैवेद्य काय केलं आपण?
पुरणपोळी. मागच्या वेळेस पण पुरणपोळी केलती ना.
हम्म. आणि इथे काय केलंय?
मागच्या वेळेस तो तो टेबल इथं लावलेला हा ना, कारण की
इथं आम्ही बुक्सची पूजा केली आहे आणि सरस्वती सरस्वती काढली आहे. शुभ दसरा.
दुसरा
तरी अजून बाकीच्या गाड्या नाही मांडल्या ना, खूप गाड्या आहेत. थोड्याच बुक्स मांडल्यात है ना.
फक्त माझी बुक स्कूलची आणि आयुष दादाचे. One two three four five six six आणि card card one five one two.
आणि इथे डिओची आणि ऍक्टिवा आणि मुलांची सायकल ह्याची पूजा करते मोनिका.
आणि इकडे बघ.
देव मोनिकाची आणि ऍक्टिवा माझी.
ही बघा आमच्या आणायची भारी सायकल.
हा, आणायला सायकल दिली आहे, तो सगळ्यांची सायकल बघून सायकल मागतोय, मग त्याला आम्ही दिलेली आहे आर्नवची पहिली सायकल.
पण ती मला खेळता येते.
हॅपी दसरा. नाही तू बोला नाही हॅपी Dasara.
Happy Dussehra, happy Dussehra mummy, happy Dussehra तुम्हाला सगळ्यांना. Happy Dussehra, happy Dussehra तुमच्या सगळ्यांना.
सर्वांना happy Dussehra.
हॅपी दसरा तुमच्या.
बनी बनी बनी.
इकडे बघ बनी. हा नाही आणायची आमची छोटी
सगळ्यांच्या डिकॅथलॉन मधला सायकल आहे.
हम्म.
पण माझी सगळ्या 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 तुझी पण डिकॅथलॉन.
सगळ्यांची एकदमच.
सगळ्यांची एकदम पूजा कर.
सगळं म्हणतात सगळ्यांची.
अनय, आरांश, आरव, आयुष आणि आहे अर्णव.
आणि हा नाही.
अनय दाखवलं मी. आणि ही मोनिका आणि हा टक्कू राहिला.
ए इकडे बघ, ए इकडे बघा, चला नेक्स्ट इयरला सायकल घेऊन उभा राहील.
हा आरवी. हो, नेक्स्ट इयरला सायकल घेऊन उभा राहील.
माझी सायकल सगळ्यांपेक्षा मोठी आहे.
चला चला, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, पटकन.
इकडे बघा जरा. ए, तुम्हाला नाहीत का हार घालता?
नाही.
का रे, घाला की.
त्यांना नुसत्या सायकली पळवायला येतात.
मला येतं हार घालता.
आर्नव हुशार आहे, आर्नवला येतो.
मला पण येत. आता बोलायला लागलं तुम्ही आता बांधलं.
मग उतरा की खाली, मग तुम्हाला येतो तर. इकडे बघा, पनीर उचलून बस. त्याला आजच त्याला सर्व्हिसिंगला सायकल टाकायची, तर आज कसं?
कोणी बसले दसऱ्याच्या दिवशी.
उद्या, उद्या, उद्या नक्की सकाळी. उद्या आला स्कूलवरून की लगेच टाकू स्कूल.
काय झालं त्याच्या सायकलला?
सायकल त्याचं हे झालंय ते असं मला त्याला त्याच्या सायकलचा हार बांध ना.
त्याची सायकल म्हणते माझी सायकल सगळ्यात.
त्याच्या सायकलचा हार राहिले.
इमान.
आणायच्या सायकलला पण लावलं तर आणाय खुश झाला है ना.
शिक्षण
आणाय कसं थांबलाय बघा की.
अय्या, छान छान आहे, छान छान आहे.
पूर्ण हाईट पोचते.
पप्पाने म्हणून, पप्पा मला सायकल घ्यायची आता. काय दिवाळीला सायकल घ्यायची आणायला.
आता तीन वर्षाचा झालं.
हो ना ने सायकल घ्यायची का तुला?
तीन वर्ष तीन वर्षाचा झाला घेणार आहे.
खाली नको बसू त्याच्यावर.
मग मी जेव्हा छोटा होतो ना.